ज्यांनी जे गाभण काळात शरीराची झालेली सगळी कमतरता पूर्ण गायांची भरून निघत्या आणि वासरं बी जोरात टाकते. नमस्कार, माझं नाव सागर सुखदेव माने, राहणार कुंभारी, तालुका जत, जिल्हा सांगली. मी 2010 पासून दूध धंदा करतोय. 2010 सुरुवातीला पार्ट्या गायापासून सुरुवात करून आता जवळपास लहान मोठ्या मिळून 14 गायी आहेत माझ्याकडे. कन्हैय्या ॲग्रोचं 29 महिने झालं पशुखाद्य मी वापरतोय. एकदम ओकेमध्ये रिझल्ट आहे. SNF fat, दूध 30 प्लस 30 प्लस गाय आपल्याकडे आहेत सध्या अवेलेबल. सगळ्या गाभणच्या काही तक्रार नाही द्या, काही नाही द्या. गाभण गायला आपण जननी वापरतोय. लहान पाड्यासनी आपण गोवत्स बुस्ट पेंड वापरतोय. लहान पाड्या माझ्याकडे आता 4-5 कालवडे आहेत. आता सध्या 13, 14, 12 महिन्याच्या कालवडी आहेत. त्या 3, 2.5, 3.5 अशा महिन्याच्या सगळ्या प्रेग्नंट आहेत. डायमंडचं SNF 4, 4.5 झिरोच्या गाळ्यात लागतोय. दूध आता गेल्यावर सुरुवातीपासून 30 प्लस 30 प्लस अशा दूध देते त्या. दूध टिकून राहते आणि गायची चकाकी ही ती एकदम सगळी व्यवस्थित राहते. थकत बिकत काय नाही द्या. कॅल्शियम उतरण्याचं हे ते प्रमाण एवढं काय नाही, सगळं ओकेमध्ये चालू आहे. ज्यांनी जे गाभण काळात शरीराची झालेली सगळी कमतरता पूर्ण गायांची भरून निघत्या आणि वासरं बी जोरात टाकते. वार बीर पडते व्यवस्थित, काय अडचण येत नाही वाराचंही. वार बीर पडत्या, वासरं बी चांगली उपटून येते ती. नंतर पुन्हा गेल्यावर ना गाया पूर्णपणे फुल स्पीडनं दुसऱ्या येतागत पहिल्या येतागत गाया पिळते त्या. गोवत्स बुस्ट पाड्याचं एकदम म्हणजे 15 दिवसापासून चालू केलं की नाही, पाड्या एकदम दुरी हाड्याच्या बनवून एकदम ठेपा बिपा सगळा व्यवस्थित बनवते त्या. आणि टायमात माझाला बी येते त्या. मग आले की पहिल्या दुसऱ्या कांडीत गाब बी जाते त्या. दूध धंद्याला एवढंच की म्हणजे ॲग्रोचा पशुखाद्य वापरून वैरणीचं व्यवस्थित नियोजन करून तर काय शेख सर काय मार्गदर्शन देते ते त्यांनी व्यवस्थित आपला अंमलबजावणी केला. आता सुरुवातीला मला अडचणी होत्या, त्यांनी मागणी सांगितली ती बऱ्यापैकी गोठ्यात आम्ही सुधारणा बी त्या केलेली आहे. मग आता सगळं व्यवस्थित चालू आहे, काय अडचण नाही.